rocky,
अरे
समोर बघ.
मग
ही मला पटली तर?
किती सुधारणार नाही रे तू. तुझी साईज बघ, तिची साईज बघ.
भावा, प्रेमात साईज, रंग, पैसे मॅटर नाही करत. माझं प्रेम आहे तिच्यावर.
चुकमारीच्या आपल्याला इथे बसून पाच मिनटं नाही झाली, त्याची पोरगी पण नवीन दिसते.
नवीन आहे म्हणून तर बोलतोय, सेटिंग करून दे माझी.
जा तुझी काशी घाल, एवढा मार खातो तरी सुधरत नाही.
आयुष्यात जन्माला आलाय तर मजा करायची, आणि तू माझा खरा मित्र असशील ना तर माझी मदत करशील.
झक मारली आणि तुझ्याबरोबर आलो.
ते सगळं जाऊ दे, तू माझी सेटिंग करून दे.
अरे bunty, ती तुला नाही शोभणार. तू काय दिसतो आणि ती काय दिसते, ती तुझ्या लायकीची नाही.
असं बोलू नको यार, माझ्यासारखी पोरं अशा मुलींचा विचार करणार नाही तर कोण करणार? आणि तिला पण अधिकार आहे ना बी एफ मिळवण्याचा.
ते माकडा जाऊ दे, हे पहिलं आणि शेवटचा. याच्यानंतर मला सांगू नको असली कामं.
हो हो, तू तिच्याकडे जा आणि माझी सेटिंग करून दे आणि माझ्याबद्दल लाल कर.
ठीक आहे, तू बस इकडे, मी तुझ्या प्रेमाची बोट किनारी लावून आलो. फक्त एक काम कर, मी जेव्हा तुझ्याकडे बोट दाखवीन ना तेव्हा फक्त खोकायची आणि रडायची ॲक्टिंग कर.
असं का?
सांगतो ते कर. चल मी चाललो.
मित्र असा पाहिजे.
एक्सक्यूज मी, मला तुमच्याशी दोन मिनटं बोलायचं आहे.
Why? What do want to say?
English?
Yes.
भावाने का नशीब काढले, इथे आमची मराठी बोलायची वांदी. इंग्लिश
What?
Marathi कळतं ना तुम्हाला?
हो.
नशीब. तर मी काय म्हणत होतो, माझा एक मित्र आहे, तो खूप आजारी असतो, तो आता लास्ट स्टेजला आहे. त्याची बहीण तुमच्यासारखी दिसते.
हा, मग मी काय करू?
दोस्त मेरा दोस्त, तू है मेरी जान, वास्तवंगा.
तुम्ही त्याच्याशी प्रेमाने बोललात तर त्याला खूप बरं वाटेल.
हम्म, कुठे आहे तो? I will talk to him.
हो बघ.
Oh, he is in a very bad condition. बिचारा.
हो ना,
पण त्याला झालंय काय?
टायफॉईड झाला आहे, मलेरिया झाला आहे, तर बहुतेक टी बी पण झाला आहे. लास्ट स्टेज, शेवटचा महिना आहे.
ओ my God.
तुम्ही त्याच्याशी बोललात तर बरं होईल, त्याला बरं वाटेल.
हो ठीक आहे, येते मी.
थांबा, मी पहिले तिकडे जातो, मग तुम्हाला बोलवतो.
अरे मित्र माझा,
हो हो
तिला माझ्याबद्दल चांगलं चांगलं सांगितलं आहेस ना?
हो, तुझ्याबद्दल खूप चांगलं चांगलं सांगितलंय. बहुतेक ती तुझ्या प्रेमात पडली. आता बघ घेऊन तुझ्याशी कशी इमोशनल होऊन बोलेल.
काय सांगतो?
आणि हो, ती इंग्लिश मीडियमवाली आहे, ती मध्ये मध्ये इंग्लिशमध्ये बोलेल.
मला कुठे घंटा इंग्लिश येतोय
ते मला माहिती आहे की तुला इंग्लिश येत नाही, पण तिला बोलताना असं दाखव की तुला इंग्लिश येतं.
म्हणजे?
ती इंग्रजीत बोलली ना की तू काय बोलशील? Yeah yeah yes yes, thank you thank you, very okay, एवढंच.
Thank you बाबा,
हो चल, मी जातो. All the best, tata.
love you, bye.
Madam जाऊ शकता.
Hi, how are you?
Yeah yeah fine, yeah
Your friend told me you're not well.
okay ओ हा okay okay okay
Are you feeling better now?
Yes, no, that is no no no, yes, no.
तुला काय नाही होणार रे, होशील तू बरा.
मला काय झालंय?
हेच पाहिजे, असंच पॉझिटिव्ह राहा.
Positive? Yeah okay okay yeah.
Okay, listen, your sister looks like me.
Sister, yeah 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 okay, thank you.
Oh, so sweet of you. Love you, man.
I love you बोलली का काय? I love you too much.
But tell me, how did you get this disease?
काय? हा, येस येस येस.
तुला बोलायला त्रास होतोय का?
ही मगाशी पण मराठीत बोलली होती. तुला मराठी येतं का?
हो, येतो.
बोल ना मग मराठीत, मगापासून इंग्लिशचा तुना वाजवते.
हा, टुनटुणा काय?
ते जाऊ दे, आपलं फिक्स समजू ना.
काय फिक्स समजू?
Relation, B F G F.
काय बोलतोय तू? एक महिन्यानंतर मरणार आहेस ना?
काय मी मरणार आहे? कोण बोललं?
तुझाच मित्र तुला टीबी झालाय बोलवता.
rocky मेलास तू आता. हा बघ.
याला याला समजलं वाटते.
Dushman Na Kare Dost Ne Wo Kaam Kiya Hain, उम्र भर का गम हमें की.
अरे काय झालं?
ॲक्शन.
हम्म, मग
अरे
ॲक्शन.
असं बोलू नको यार, माझ्यासारखी पोरं तिचा विचार करणार नाही तर कोण करणार?
जिबलं बाई.
बरोबर होता. रोलिंग.
Action.
ठीक आहे, तू बस इकडे, मी तुझ्या प्रेमाची बोट किनारी लावून आलो. फक्त एक काम कर, मी तुझ्या इकडे जा दाखवीन ना बोट आणि बोट.
Cut. Action.
अरे बा,
Cut.
पटला तोंड.
Action.
काय
अबे क्या चल रहा है? कट. ॲक्शन.
आणि हो, ती इंग्लिश मीडियमवाली आहे, ती मध्ये मध्ये इंग्लिशमध्ये बोले.
कट. आवाज मोठा.
थोडा उर्दू बोलावे लागेल.
ॲक्शन.
ते मला पण माहिती आहे की तुला इंग्लिश येत नाही.
मी इथे व्हिडिओ.
रोलिंग. ॲक्शन.
ते मला पण माहिती आहे की तुला इंग्लिश येत नाही. ते पण ती तुला बोलताना असं दाखव की तुला इंग्लिश येत.
ॲक्शन.
ती इंग्रजीत बोलली ना ती की तू काय बोलशील?
Yeah,
काय होतंय?
ती की तू
yeah, yes.
Action.
Okay, listen. Do your sister.
do you
Rolling. Action.
Okay, listen. Do your sister look?
your sister.
Action.